नमस्कार. अर्जुनने शेवटी दामिनीला तोंडघशी पाडून साक्षीविरोधात सगळे पुरावे सादर केलेले असतात. त्यामुळे साक्षीला अटकसुद्धा झालेली असते. साक्षीचा खोटारडेपणा सर्वांसमोर आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, कल्पना, पूर्णाजी खूपच खुश असतात. त्यांना अर्जुनबद्दल खूपच अभिमान वाटत असतो. ते म्हणत असतात, खरंच आज अर्जुनने शेवटी करून दाखवलं, जे योग्य ते योग्यच. तेवढ्यात मात्र तिथे अर्जुन, सायली, चैतन्य, मधुभाऊ यांची एंट्री झालेली असते. तेव्हा पूर्णाजी मधुभाऊंना बोलते, थांबा, बाहेरच थांबा सगळ्यांनी, कुणीही आतमध्ये यायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी काय झालंय, तू असा विचार का करतेस, असं का बोलतेस, बोल ना. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अर्जुन तू जरा बाहेरच थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, काय बोलायचं आहे, आम्ही घरात आल्यानंतर सुद्धा बोलू शकतो ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे थांबशील ना जरा, कल्पना जा बघू औक्षणाचं ताट घेऊन ये. तेव्हा सायली बोलते, औक्षणाचं ताट? आणि सायली औक्षणाचं ताट ऐकताच पूर्णाजीकडे बघून हसते. तेवढ्यात कल्पना औक्षणाचं ताट घेऊन आलेली असते. औक्षणाचं ताट बघितल्यानंतर पूर्णाजीला आणि सायलीला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, काय चाललंय तुमचं आणि आता औक्षणाचं ताट का घेऊन आलात तुम्ही? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन आज तू कोर्टामध्ये दोन वर्ष चालत असलेली केस जिंकलास. थोडक्यात तू जिंकलाच आहेस, मला माहिती आहे अजून पुरावे सादर करायचे आहेत, पण मला खरंच तुझ्याबद्दल खूपच प्राऊड फील वाटतं. खरं सांगायचं तर मला एवढं प्राऊड फील वाटतं की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी अगं मला माहिती आहे तुला माझं कौतुक आहेच, पण तू एवढी काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन जरा शांत बस. आणि कल्पना जाऊन अर्जुनचं औक्षण करते. तेव्हा मात्र अर्जुन मधुभाऊंना सगळ्यांना भारीच वाटतं. जेव्हा मधुभाऊ घरात येतात तेव्हा पूर्णाजी बोलते, मधुभाऊ तुमच्यावरती माझा विश्वास होताच, पण खरं सांगू का, आज तुम्ही अगदी जिंकून घरी आलात हे ऐकून मला खरंच खूप बरं वाटतंय. एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही.
तेव्हा मात्र कल्पना खूपच खुश असते. कल्पना मधुभाऊंजवळ जाते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि तुमच्यासोबत अर्जुन असताना तुम्हाला तर काळजी करायची गरज. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अहो कल्पनाताई, तुम्ही काय बोलताय, मी कशाला काळजी करेन? अहो मला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, मला माहिती आहे. आणि खरं सांगू का कल्पनाताई, मी या गोष्टीचा विचारच करत नाही. आणि लवकरात लवकर मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. त्यावेळेला लगेच सायली बोलते, आई मला माहिती होतं तुम्ही कितीही चिडला असाल, रागवला असाल तरीसुद्धा माझ्या आनंदात तुम्ही सहभागी व्हालच आणि तुम्ही झालातच. तेवढ्यात लगेच प्रिया बोलते, खरं सांगू का, काय गरज आहे हिच्या आनंदात सहभागी व्हायची? खरं सांगायचं तर अजून सिद्ध व्हायचं आहे नक्की खून कुणी केलाय तो. तेव्हा मात्र सायलीच्या डोक्यात तिडीक जाते आणि सायली प्रियाचं थोबाड फोडते आणि प्रियाला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मधुभाऊंबद्दल जर का चांगलं बोलता येत नसेल तर मधुभाऊंबद्दल वाईटसुद्धा बोलू नकोस, कारण या गोष्टीचा खरंच त्रास होतोय. एक गोष्ट तुला का कळत नाही ग, जरा तरी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न कर, जर का तो प्रयत्न केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, सायली अगं जाऊ देत बाळा, नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा सगळं काही नीटच होईल या गोष्टीचा विचार कर. तेवढ्यात मात्र कल्पना मोठ्याने बोलते, तन्वी अगं असं का बोलतेस तू? तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला सुद्धा मधुभाऊंनी लहानाचं मोठं केलंय आणि मधुभाऊ असं करूच शकत नाही याची आम्हाला खात्री आहे, तर तुला का नाही? एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मधुभाऊंबद्दल बोलताना नीट विचार करायचा. यापुढे मधुभाऊंबद्दल हे असे शब्द काढायचे नाहीत. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते, तिला खूपच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र आता नक्की, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मी अगदी सगळ्या गोष्टी नीट करेन, पण काय करू तेच कळत नाही.
तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया मोठ्याने बोलते, सायली माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. सायली माझ्यावरती आवाज चढवायचा प्रयत्न केलास तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, आता पुरे झाला, मला तुझ्याशी वाद नाही घालायचा. मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे शेवटची. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, मधुभाऊंच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, सायली जाऊ देत, दगडावर कितीही डोकं आपटलंस तरीसुद्धा त्याला काही पाझर फुटत नाही, त्यामुळे सोड ग, ही काही मुलगी बदलणार नाही आणि हिचं मन कधी बदलूच शकत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करा प्लीज. तेव्हा लगेच मधुभाऊंना सायली बोलते, चला मधुभाऊ तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा सायली मधुभाऊंना घेऊन गेलेली असते. तेवढ्यात मात्र कल्पना सायलीला बोलते, सायली तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. तेव्हा सायलीला खूपच धीर वाटतो. त्याच वेळेला लगेच प्रिया बोलते, वा आई वा, आज तर तुम्ही हद्दच पार केलीत. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे आई. नको त्या गोष्टींना तुम्ही साथ देताय. तेव्हा प्रतापराव बोलतात, पुरे करा, खरंच पुरे कर, तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. मला तर तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत, असं का वागतेस तू? त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे सगळं काही नीट करायचंच आहे, पण यांच्याशी गोड बोलून काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाची चूक सगळ्यांच्या लक्षात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.